वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील कारंजा शहर पोलीस स्टेशन अंतर्गत 7 फेब्रुवारी रोजी फिर्यादी शांतीलाल युनीलाल रुणवाल, वय वर्ष 75, राहणार मानकनगर, कारंजा यांनी पोलीस स्टेशनला जबानी रिपोर्ट दिला होता की 7 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजताच्या दरम्यान कृषी उत्पन्न बाजार समिती, बाजारपेठ आवार, कारंजा येथून फिर्यादीचे स्कूटीने डिकीतून नगदी 8 लक्ष रुपये दोन अज्ञात इसमाने चोरून नेले. या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारंजा शहर येथे गुन्हा दाखल करून तपासात घेण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस अधीक्षक बच्चनसिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे व पोलीस निरीक्षक आधारसिंह सोनवणे, कारंजा शहर यांच्या मार्गदर्शनात तपास पथक पोलीस उपनिरीक्षक BC Reghivale, police Naik Umesh Kumar Bibekar, police constable Nitin Patil, Amit Bhagat, Gajanan Shinde यांनी CCTV footage तसेच आरोपीची गुन्हा करण्याची पद्धतीच्या आधारे सदर आरोपींचा शोध घेऊन बुलढाणा येथून आरोपी नामे अजयकुमार अशोक तमांचे, वय वर्ष 42, जिग्नेश उर्फ जुगनू दिनेश घासी, वय वर्ष 44, ऋतिक प्रवीण बाटुंगे, वय वर्ष 23, रवी मारंगे, वय वर्ष 55, राजेश देवजी तमांचे, वय वर्ष 49, मुन्ना मेहरू इंद्रेकर, वय वर्ष 60, सनी सुरेंद्र तमांचे, वय वर्ष 35, दीपक थिरूप बजरंगे, वय वर्ष 40, मयूर दिनेश बजरंगे, वय वर्ष 39 हे सर्व आरोपी राहणार कुबेरनगर, अहमदाबाद यांना ताब्यात घेऊन प्रत्येकाची वेगवेगळी सखोल चौकशी केली आहे. त्यावेळी त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले. न्यायालयाने त्यांना PCR दिल्यामुळे त्यांच्याकडून गुन्ह्याची चोरी केलेली रोख रक्कम हस्तगत करण्यात येत आहे. या आरोपीच्या जेरबंदीमुळे कारंजा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.